नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना तर व इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे, खुशखबर आहे. कारण ज्या दिव्यांग बांधवांना 2500 रुपये भेटले नव्हते तर त्यांना तात्काळ 1000 रुपयाची वाटप करा. तर या संदर्भात शासनाचे तहसीलदारांना आदेशपत्र आलेले आहे आणि या आदेशामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि कधी आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर हे उर्वरित 1000 रुपये कधी जमा होणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, याच्या अगोदर पण मी सांगत होतो की शासन स्तरावर कार्यवाही सुरू होईल आणि लवकरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील. त्यानुसार मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासनाचे हे परिपत्रक आलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, तहसीलदारांना काय आदेश दिलेले आहे, त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांना काय आदेश दिलेले आहे ते बघूया आपण. विशेष सहाय्य योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्याबाबत, म्हणजे दिव्यांग लाभार्थ्यांचं जे काही अर्थसहाय्य आहे 2500 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे, परंतु अनेक जणांना 1500 रुपयेच मिळालेले होते. मग उर्वरित 1000 कधी मिळणार आहे तर या संदर्भातील हे परिपत्रक आहे. तर मित्रांनो पुढे बघूया आपण सविस्तर यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि त्यानंतर बघूया आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होणार. तर बघा मित्रांनो, एकदा धावता आढावा घेऊया पत्राचा. विशेष सहाय्य कार्यक्रमांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना व इतर निवृत्ती वेतन योजना. तर या योजनेअंतर्गत येणारे जे काही दिव्यांग बांधव आहे हे लक्षात घ्या, या सगळ्या योजनेतील जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांच्यासाठीच हे वाढीव अनुदानाची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि त्यानुसार आता पुढे बघा की कधी आपल्याला हे पैसे मिळू शकतील. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून डीबीटी प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला होता. आणि या योजनेतील जे काही दिव्यांग बांधव आहे, दिव्यांग लाभार्थ्यांना अर्थसहाय्यात 1500 वरून 2500 रुपये इतकी वाढ करण्याचा निर्णय शासनाने 15 सप्टेंबर 2025च्या शासन निर्णयानुसार घेतलेला होता. तर बघा मित्रांनो, 15 सप्टेंबरचं जे काही GR आहे तर त्या GR नुसार शासनाने अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे की दिव्यांग बांधवांचे जे काही पेन्शन आहे तर ते 1500 वरून 2500 रुपये करण्यात आलेलं आहे. आता सदर वाढ ही माहे ऑक्टोबर 2025 पासून देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने माहे ऑक्टोबर 2025 चे दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे त्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, यानुसार काय झालेलं होतं की ऑक्टोबर 2025 पासून दिव्यांग बांधवांना जे काही वाढीव अनुदान आहे तर ते वाढीव अनुदान देण्यात येणार होतं आणि ते अर्थसहाय्य डीबीटी प्रणाली अंतर्गत ऑक्टोबर महिन्यापासून दिव्यांग बांधवांच्या खात्यावर जमा करण्यात येणार होतं. तर त्यानुसार अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर हे अर्थसहाय्य जमा झालेलं आहे. तर त्यामध्ये काहींच्या खात्यावर 1500 जमा झालेले आहे, तर काहींच्या खात्यावर 2500 रुपये जमा झालेले आहे. परंतु यामधली तफावत ज्यावेळेस शासनाच्या लक्षात आली आणि इतर अनेक संघटनांनी या संदर्भात हे निदर्शनास आणून दिलं, त्यानुसार शासनाने जे काही परिपत्रक काढलेलं आहे तर त्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पुढे बघा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काही दिव्यांग लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 25 चे अर्थसहाय्य 2500 ऐवजी 1500 इतकेच वितरित झाल्याच्या तक्रारी शासन स्तरावर प्राप्त झालेल्या आहेत. तर बघा या ठिकाणी काही लाभार्थ्यांना फक्त 2500 रुपये मिळालेले आहे, तर काही लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळाले. त्याच्यामुळे ही जी काही तफावत निर्माण झालेली होती, त्यामुळे अनेकांनी या संदर्भात तक्रारी सुद्धा केलेल्या होत्या आणि त्या तक्रारीनुसार त्या संदर्भात सर्व जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्या समेत 9 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आयोजित करण्यात आलेली होती. तर बघा मित्रांनो, त्या तक्रारीचं सोल्युशन काढण्यासाठी 9 ऑक्टोबरलाच या संदर्भातील सर्व जे काही जिल्हाधिकारी आहे आणि तहसीलदार आहे तर त्यांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंग शासनाद्वारे करण्यात आलेली होती. म्हणजे शासनाकडून जी काही व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलेली होती सकाळी 11 वाजता, त्या कार्यक्रमाला सर्व तहसीलदार आणि जिल्हाधिकारी उपस्थित होते ऑनलाईन. आणि सदर व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मध्ये झालेल्या चर्चेच्या अनुषंगाने ज्या दिव्यांग लाभार्थ्यांचे माहे ऑक्टोबर 2025 चे अर्थसहाय्य, बघा या ठिकाणी अतिशय महत्वाचे आहे, ऑक्टोबर 2025 चे अर्थसहाय्य 2500 ऐवजी 1500 इतके वितरित झाले आहे. अशा सर्व दिव्यांग लाभार्थ्यांची जिल्हानिहाय यादी या पत्रासोबत जोडून पाठवण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, या संदर्भात काय झालेलं होतं, ज्या लाभार्थ्यांना फक्त 1500 रुपये मिळालेले होते तर त्यांची यादी आता या पत्रासोबत तात्काळ जमा करण्यास सांगण्यात आलेलं आहे. त्यानुसार पुढे बघा, तरी अशा दिव्यांग लाभार्थ्यांच्या UDID ची पडताळणी करून DBT पोर्टलवर अपडेट करण्यात यावी, जेणेकरून उर्वरित दिव्यांग लाभार्थ्यांचे माहे ऑक्टोबर 2025 चे जे काही उर्वरित असलेले 1000 रुपये इतके अर्थसहाय्य आहे त्यांच्या खात्यात जमा करता येईल. तर मित्रांनो, शासनाने काय आदेश दिलेले आहे की त्या दिव्यांग बांधवांचे जे काही UDID card आहे तर त्यांची पडताळणी करण्यात यावी आणि पडताळणी करण्यात आल्यानंतर DBT पोर्टलवर या संदर्भात माहिती अपडेट करण्यात यावी. तर या अगोदर मी सांगितलेलं होतं की UDID card आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेटची पडताळणी तहसील स्तरावर सुरू आहे आणि ती पडताळणी झाल्यानंतर लगेच ते पोर्टलवर अपडेट करणार आहे आणि हे अपडेट केल्यानंतरच लाभार्थ्यांच्या खात्यावर हे 1000 रुपये जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, हे जमा होण्यासाठी आता पुढील 5 ते 7 दिवसाचा अवधी लागू शकतोय. त्यामुळे मित्रांनो चिंता करू नका, दिवाळीच्या तोंडावर आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकतात. बघा या ठिकाणी 20 तारखेपर्यंत, साधारणतः 17 ऑक्टोबर पासून दिवाळी सुरू होत आहे, तर साधारणतः 20 तारखेपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचा हा जो काही उर्वरित 1000 रुपयाचा हप्ता आहे, उर्वरित 1000 रुपये बाकी होते, तर ते आपल्या खात्यावर लवकरच जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे महत्वाचे आदेश आता महाराष्ट्र शासनाकडून तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांना आलेले आहे. तर त्यामुळे मित्रांनो लवकरच आता आपले हे 1000 रुपये अपडेट करावे लागेल. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला काय करावं लागेल की आपलं UDID card आणि <clears throat> disability certificate हे तहसील कार्यालयामध्ये जमा करावं लागेल. तर हे करणं अतिशय गरजेचं आहे, ते तात्काळ करा, जमा करा, तरच आपल्या खात्यावर हे 1000 रुपये जमा होतील, याची दक्षता घ्या. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास अपडेट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत जमा करा. धन्यवाद.